माझी सायकल पंक्चर झाली आणि माझी रूम लॉक झाली. नमस्कार मंडळी, कसे आहात? तर मी हा व्हिडिओ एक वर्षानं टाकते. आज वर्ष झालं कोल ज्योतिबाला सायकल घेऊन जाऊन. पहिला तर टोपी घेतल्या आणि हिटणीमध्ये येऊन हे पहिला ब्रेक घेतला, तोंड धुतलं आणि हिटणीची चढाव भाई साब, मला तर उतरावंच लागलं. मग चालत गेले. त्यानंतर ओ आर एस पिलं, हायड्रेट राहणं गरजेचं आहे. मेन म्हणजे पप्पांनी आमच्या परमिशन दिली जायची एवढ्या लांब एकटीला आणि काहीच गडबड नव्हती, निवांत जायचं होतं, शांत आनंद घेत वातावरणाचा. त्यानंतर मी निप्पाणीत मैत्रिणीला सांगितलं पाणी घेऊन ये. त्यानंतर कांड झाला माझ्यावर हा.
वाजल्यात आता आणि गोकुळ शिरगावच्या अलीकडेच माझी सायकल पंक्चर झाल्या. चार किलोमीटर झालं चालत यायला, कुठंच गावानं झालं. आता एका ठिकाणी विचारलं तर तिथं नाही गेले.
फिरून फिरून एका ठिकाणी मला मिळालं आणि आजोबा म्हणाले ट्यूब चेंज करायला पाहिजे, जास्त वेळ टिकणार नाही आहे. तरी पण तसंच गेले. नंतर मी हॉटेलला आले. ही आमची रूम. हे सकाळी मी तीन वाजता शूट करत आहे. उठल्यावर रात्री मला एवढा थकवा आलेला, मी झोपून गेलेलो. खूप छान रूम होती, क्लीन होती आणि ही बाथरूम आणि मी शायनिंग मारली जरा. नंतर काय कांड झाला ते तुम्हीच बघा आणि कांडवर कांडच होत होते माझ्याकडनं.
रूम टूर द्यायला आलो आणि मी बाहेर राहिलो, लॉक झाल्यावर.
मग काय, खाली गेले का काउंटरवर आणि मामाला उठवलं. हा झोपलेला मामा निवांत. नंतर मामाने मला रूम ओपन करून दिली.
आता वाजल्यात साडेचार, तर चला जाऊया आता. आता मी केरली फाट्यावर आहे. इथून अकरा किलोमीटर जोतिबा आहे, पण पूर्ण आता डोंगर आहे. चला आता ब्रेक घेतो थोडा वेळ आणि माने जातो. दहा इथून दहा किलोमीटरवर आहे. चला.
कोल्हापूर ते केरली फाटा मला वाटते मी पंचेचाळीस मिनटात आलेलो, एवढा फास्ट. पण जो केरली फाट्यावरनं जोतिबा डोंगर आहे बाई साप, सगळी पूर्ण चढावत निसर्गाचा आनंद घेत मोर मामा भेटला. त्यानंतर खूप एन्जॉय करत निवांत मी चढ चढली आणि कोल्हापूरची माणसं भेटली. मी का आलेलो पहिला ते तर सांगतो, कारण की मला माझी लायकी बघायची होती, माझी स्ट्रेंथ बघायची होती, ती मला समजली. त्यानंतर कोल्हापूरची माणसं एवढी भारी आहे, ती सगळा ग्रुप दर रविवारी येतो ज्योतिबाला, त्यांनी मला खूप मदत केली. त्यानंतर ज्योतिबाचं दर्शन घेतलं आणि मी आलो महालक्ष्मीकडे कोल्हापूरला. एक तासभरात आलो असेल ज्योतिबा डोंगरावरनं. नंतर दर्शन घेतलं, खूप छान दर्शन झालं. आणि ती लोकं एवढं प्राऊडली सांगत होती की मी गडहिंग्लजवरनं आलो आहे, हे ते, मला छान वाटत होतं. तर त्यांनी माझ्याशी फोटो क्लिक केले. त्यानंतर मी थालीपीठ आणली तीन.
आता साडे अकरा वाजल्यात, आता चाललोय मी महागावला. बघा आता कितीला पोचतोय काय.
अकराला निघलेलो कोल्हापुरातनं, ते निसर्गाचा आनंद घेत मी आलो संध्याकाळी साडेसात वाजता आणि अशी माझी ट्रिप झाली. Bye, good night, sweet dream, subscribe.